श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राजा राजा यो.
ओम साईराम. नाशिकमधून पालखी आता जात आहे पुढच्या प्रवासाला, म्हणजे सिन्नरकडे जात आहे. ओम साईराम, ओम साईराम. मित्रांनो, आणि yogi W70वर तुमचे स्वागत आहे आणि आपण नाशिकमध्ये आलेले आहेत. मुक्तिधाम मंदिर तुम्ही पाहू शकतील, मुक्तिधाम मंदिर आहे माझ्या पाठीमागे. तर आता आपण दर्शनासाठी जात आहेत आणि तुम्ही माझ्या असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर ओम साईराम नक्कीच लिहा. ओम साईराम. तर आता पालखी मंदिरामध्ये जात आहे दर्शनासाठी. मंदिरामध्ये मोबाईल कॅमेरे अलाउड नाही मिळत, त्यामुळे आतमध्ये चला, आमचे झेंडे अब्दागिरी निघाले आहेत पुढच्या वाटचालीला. पालखी आता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड. तर आपण पाहू शकतील आणि आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. सुंदर नजारे आपल्याला माझ्या yogi W70 चॅनलवरून तुम्हाला रोज पाहायला भेटेल. आणि आपण आता आहेत नाशिक शहर आणि नाशिक स्टेशन पाहू शकतील. उजव्या बाजूला आपण नाशिक स्टेशन आहे. ठिकाण आलेलं आहे आणि पालखी आम्ही नाश्त्यावर आम्ही थांबणार आहेत आता. पाहू शकतील तर सर्व पोचलेले आहेत आणि आम्ही बघा, आज पुन्हा स्पेशल चहा, पुदिना.
पुदिना. Green tea.
Green tea आहे, स्पेशल चाय असते. आणि इथे नाश्ता आहे, मसाला भात, मसाला भात आहे. औषधी भजी आहेत. चला, नाश्त्यावरून पालखी निघाली आहे दुपारच्या जेवणा ठिकाणी. ओम साईराम. सिन्नरच्या घाटाखाली आज दुपारचं जेवण आहे. जेवल्यानंतर सिन्नर घाट चढू आम्ही. कुणाल भाऊच्या हातून सेवा घडत आहे. चंदन पिसत आहेत आणि
वरती काय चाललंय खडबडाट? मत येते देवा भेट तुझी.
साईराम. तुम्ही पाहू शकतील तर रोजची दुपारनंतर पालखीची साफसफाई आणि व्यवस्थित जसे पादुका ठेवणे, बाबांचा फोटो, वेळच्या वेळी शॉल बदलणे त्याची. सर्व कपडे धुत आहेत.
बॅग कुठे आहे माझी?
आजचा पल्ला लांब असल्या कारणाने सर्व दमलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतील सर्व दमल्यात, झोपलेले आहेत सर्व. तर 12ची आरती चालू झाली आहे आणि आज राकेश दादाचा बर्थडे आहे, त्यामुळे त्यांना आरतीचा मान.
साईराम.
साईराम.
चला चला निघा चला.
प्रवास स्वर्ग सुखाचा.
साईराम. चला, दुपारनंतर आता रवाना होत आहे सिन्नरकडे. ओम साईराम. प्रवास सुखाचा पुन्हा एकदा चालू झाला आहे. दुपारनंतर आम्ही पुन्हा आता सिन्नरकडे निघाले आहेत आणि पालखी निघाली आहे आता पुढच्या प्रवासाला. ओम साईराम. समोरच आपला दिसत आहे सिन्नरचा घाट. आपण पाहत आहे सिन्नरचा घाट आणि सर्व आमचे साई भक्त चाललेले आहेत एक लाईनीमध्ये. तेव्हा काही साई भक्त आमचे पोचले आहेत आणि आमचे तर आप पाहू शकतील सालाबादप्रमाणे सिन्नरच्या दुसऱ्या घाटावर आपण नारळ फोडत आहेत. हा दुसरा टर्न आहे सिन्नरचा. ओम साईराम. रस्ता थोडा खराब आहे, दगडाला जसे काही काटे लावले आहेत रोडला. भाऊजीने मेवण्याला उचललेला आहे, शिर्डी पण तर त्याला नेणार आहे.
साईराम. पालखी आता सिन्नरच्या मार्केटमध्ये आले आणि आपल्याला समोरच दिसत आहे महागणपती मंदिर. बाबांची पालखी आता महागणपती सिन्नरमध्ये दाखल झाले आहे दर्शनासाठी. महागणपती मंदिर तुम्ही पाहू शकतील, किती मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. आणि साईडला आहे भैरवनाथ मंदिर, खूप मोठं मंदिर आहे. श्री शनेश्वर मंदिर. पण पाहत आहेत सिन्नर मार्केट, पूर्ण सिन्नर मार्केट आहे. ओम साईराम. आज आहे राकेशदादाचा बर्थडे, तर साई भक्त सर्व जमलेले आहेत. आता वहिनी पालघरवरून केक घेऊन आले, तर पुन्हा एकदा दुसरा केक कापणार आहे.
गुलाबाच्या फुलान गुलशारी माला पहिला हार कोणाला रे? गुलाबाच्या फुलान गुलशारी माला पहिला हार कोणाला रे? गुलाबाच्या
पहिला हार कोणाला रे?
हे पहिला हार कोणाला रे? माझ्या गणपती देवाला रे.
पहिला हार कोणाला रे? माझ्या गणपती देवाला रे.
हे पहिला हार कोणाला रे? माझ्या गणपती देवाला रे.
तुम्ही फुलं आणा तुम्ही देवाच्या, तुम्ही फुलं आणा देवाच्या चरणावरी.
ए, बोल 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 बोल.
<laughs> ए डबल आलाय, ए डबल आलाय, ए डबल आलाय.
ए मला व्हिडिओ नाही.
बघा, लाल मुगाची भाजी, पापडी, शिरा खाजा.
आणि हा केक.
अरे केक काय मजा आणलाय. हा बघ केक आहे आणि खाजा.
आणि आमचे इच्छुक भक्त सर्व सेवा करत आहेत.